तुम्हाला जर कधी स्वयंपाकांचा कंटाळा आला असेल तर साधी आणि सोपी अशी झटपट होणारी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर ती आज करणार आहोत आपण शेंगुळ्याची रेसिपी. त्यासाठी मी घेतलेल्या आहेत मिरच्या, सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यावरती टाकलेलं आहे लसण. जास्त असा लसण टाकायचा आहे कारण शेंगुळ्यासाठी लसण खूप छान लागतो, त्यामुळे जास्त प्रमाणात टाकायचं आहे. त्यानंतर वरतून टाकणार आहे मी जिरे आणि त्यानंतर टाकणार आहे मीठ. आता आपण हे पूर्ण मिक्सर वाटे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे वाटून काढून घेतलेलं आहे. थोडंसं मिर मिरच्या मोठ्या मोठ्याच ठेवायच्या आहेत, छोट्या केल्यानंतर चांगल्या लागत नाहीत. त्यासाठी आता पुढची स्टेप करणार आहोत. बॉईल घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी चाळून तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाट्याच्या प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी चाळून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर असं एवढं असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. एकत्र करायचं आहे पूर्ण, असं असं मिक्स करायचं आहे. त्यावरतून आपण हे जे मिरच्याचा मिरच्या काढल्या होत्या मिक्सर वाटं ते यामध्ये ॲड करणार आहोत. थोडंसं फोडणीला लाग ठेवणार आहोत. मध्ये हे टाकलेलं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि यामध्ये हळद थोडीशी टाकणार आहोत. अशा पद्धतीने आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं पाणी करून याला आपण ज्या पद्धतीने भाकरीचा उंडा करतो त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला पिठाचा अशा पद्धतीने आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, असा घट्ट असाच ठेवायचा आहे, जास्त पातळ नाही करायचा. अशा पद्धतीने आता यापुढची स्टेप आपण करणार आहोत. त्यासाठी याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. एकदम असे जाड जाड पण जास्त नाही, कमी कमी. त्यानंतर असं मधून तोडायचं आहे आणि त्यानंतर असे याला गोल करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला सर्व असे शेंगुळे तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मला छोटं छोटं बारीक बारीक, जास्त पण जाड केल्यानंतर व्यवस्थित होत. अशा पद्धतीने थोडा हे घ्यायचा आहे, बॉल गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं असं हे मोठं करून घ्यायचं आहे याला या प्रकारे. जास्त जाड पण नाही राहू द्यायचं, कारण जाड झाल्यानंतर शिजत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे अशी मोठी अशी याची आपल्याला अशी कांडी तयार करून घेतल्याप्रमाणे घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण याला मधून मधून असे कापायचे आहे आणि त्यानंतर असं याला गोल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला शेंगुळे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्या पद्धतीने तुमचे शेंगुळे बनवतात ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी कशी वाटली पद्धत ती पण सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर पूर्ण शेंगुळे आपण याच पद्धतीने करून घेणार आहोत. अशा पद्धतीने असे एकदम जाड पण नाही आणि एकदम असे फास्ट फास्ट होतात. पोळीपाटाला तेल लावल्यामुळं असं शेंगुळे एकदम चिकट असे होतात, त्यामुळे थोडंसं पोळीपाटाला पीठ लावायचं. आणि यामध्ये कधी पण ज्वारीच्या पिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं, जास्त प्रमाणात नाही टाकायचं ज्वारीचं पीठ. अशा पद्धतीने एकदम अशी मस्त अशी झटपट अशी रेसिपी आहे ही. आपण आपल्याला जर जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा आला तेव्हा आपण ही रेसिपी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. अशा पद्धतीने मी पूर्ण असे शेंगुळे बनवून घेत आहे. बघू शकता कसं मस्त असं पीठ पण आपलं तयार होतं. त्यामुळे अचूक माप झालं म्हणजे ना एकदम व्यवस्थित होतात. जर कोणतं प्रमाण जास्त प्रमाण कमी प्रमाण झालं तर थोडंसं हे होतं, आणि अचूक प्रमाण झालं बरोबर म्हणजे एकदम आपल्या मनासारखं होतं. आणि मनासारखा पदार्थ झाला म्हणजे आपल्या केलेल्या मेहनतीला थोडंसं अशा पद्धतीने मस्त वाटतं. हे बघू शकता असे आपण तयार करत आहोत शेंगुळे. असं खाली थोडंसं पीठ पण टाकलेलं आहे मी.
आपले शेंगुळे अशा प्रकारे तयार झालेले आहेत. बघू शकता किती मस्त असे शेंगुळे तयार झालेले आहेत. अजिबात हाताला न चिटकवत चिटकता ही रेसिपी आहे. एकदम असे मस्त असे आधीच्या बायका म्हणत होत्या काकणावणी, त्या पद्धतीनेच असे शेंगुळे तयार झालेले आहेत. तर आता पुढची स्टेप करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी असं थोडंसं पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये एवढा असा म्हणजे त्याच पिठाचा उंडा थोडा ठेवलेला आहे. आता याला ह्यामध्ये थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे आपण थोडंसं रश्श्यामध्ये टाकू शकतो. अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. रश्श्यासाठी थोडंसं पाणी. तेल गरम झालेलं आहे आपलं, त्यावरती आपण टाकणार आहोत थोडेसे जिरे आणि त्यानंतर थोडासा लसण टाकणार आहोत. असा मोठा मोठा थोडासा मोठा मोठा लसण ठेवायचा आहे. त्यानंतर हलवून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर जे आपण हे थोडंसं थोडंसं मिरची टाकणार आहोत मध्ये, जास्त काही नाही, थोडंसं याला हलवून घेणार आहोत. पाणी यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. कमी जास्त आपल्याला आपण ज्या पद्धतीने करायचे आहे त्या पद्धतीने पाण्याचं प्रमाण आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने थोडंसं जास्तच मी पाणी टाकलेलं आहे, कारण आम्ही थोडं जास्त आणि तरी थोडंसं वरतून जास्त काय नाही, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्याला हलवून याला उकळी येईपर्यंत असंच ठेवायचं आहे. आपल्या पाण्याला अशा पद्धतीने उकळी आलेली आहे. आता आपण यानंतर अशी एक एक शेंगुळी यामध्ये टाकणार आहोत आणि आता थोडासा गॅस कमीच करायचा आहे, थोडं जास्त ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपण पूर्ण संपूर्ण शेंगुळी यामध्ये एक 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 या पद्धतीने यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपण संपूर्ण शेंगुळी यामध्ये टाकलेले आहेत. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिटासाठी असं झाकण ठेवू झाकण झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ नाही, फक्त दहा मिनिटासाठी. अशा पद्धतीने आपले शेंगुळे उकडून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा करायला विसरू नका. तुमची रेसिपी कशी आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगत चला.